आयुष्याचे मंत्र आणि स्वामींचा संदेश. मूर्खांकडून प्रशंसा मिळवण्यापेक्षा शहाण्याकडून ओरडा खाणे नेहमीच योग्य असते. आयुष्यातील तीन मंत्र नेहमी लक्षात ठेवा. एक, आनंदात वचन देऊ नका. दोन, रागामध्ये उत्तर देऊ नका. तीन, दुःखामध्ये निर्णय घेऊ नका. आपण आनंदात असणे हेच आपल्या शत्रूचे दुःखाचे मूळ कारण असते आणि हीच त्याला सर्वात मोठी शिक्षा देखील असते. मूर्ख लोकांशी वाद घालू नका, कारण असं केल्याने आपण आपलाच वेळ वाया घालवतो. बुद्धिमान व्यक्ती तीच आहे जी तिची कमजोर बाजू कोणाला दाखवत नाही, घरातील गुप्त गोष्टी कोणाला सांगत नाही, पैशांचा अपव्यय करत नाही. आयुष्यात मिळालेला धोका, अपमान आणि मनातील चिंता स्वतः पुरतीच मर्यादित ठेवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. जास्त वेळ न घालवता पाहूयात आजचा स्वामी संदेश आपल्यासाठी काय आहे. एक दिव्य प्रकाश तुझ्या जीवनामध्ये प्रवेश करत आहे. एक दिव्य शक्ती तुझ्या जीवनामध्ये प्रवेश करत आहे. आता तुझ्या मागील नोती दुःख सर्व काही तुझ्या आर्थिक चिंता संपुष्टात येणार आहे. हो बाळा, आता तुझी अडकली ती सर्व कामे पूर्णत्वास जाणार आहे. अशक्य ते शक्य सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये होणार आहे. बाळा, तुला तुझे भाग्य उजळायचे आहे ना? मग हा संदेश तुझ्यासाठीच आहे असे समज. शांत मनाने शेवटपर्यंत हा ऐकून तर पहा. बाळा, आता लोकांनी तुला आजपर्यंत ज्या शत्रूने तुझ्या जवळच्या लोकांनी दुखावले आहे, पण आता त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळणार आहे. हो बाळा, जो जसे कर्म करतो तसे त्याला त्याचे फळ भोगावेच लागणार, मग ते चांगले असो किंवा वाईट असो. म्हणून आम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो की नेहमी चांगले कर्म करा, कारण बाळा, चांगल्या कर्माचे फळ हे नेहमी चांगलेच मिळते आणि वाईट कर्मांचे फळ हे नेहमी वाईटच मिळत असते. त्यामुळे नेहमी मनामध्ये नकारात्मक विचार सोडून सकारात्मक विचारांची कास धरून आपल्या आयुष्यातील जी काही स्वप्ने, ध्येय, तुमच्या कुटुंबातील तुमची स्वप्ने पूर्ण करण्यास लक्ष दे. हो बाळा, दुर्लक्ष करू नकोस, कारण तुझ्यापर्यंत हा संदेश आला आहे. तेव्हा नक्कीच या संदेशामार्फत जे काही तुला संकेत मिळणार आहे त्याद्वारे तुझे आयुष्य खूप चांगले घडणार आहे. तुझ्या आयुष्यातील ते द्वार आता उघडणार आहे, तो दरवाजा जो आजपर्यंत तुझ्यासाठी बंद होता. तुझे सर्व मार्ग बंद होते, आता ते खुले होणार आहे. हो बाळा, आता खूप मोठी तुझी इच्छा पूर्ण होणार आहे. आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे.
हे सर्व घेण्यासाठी तू आनंदाने तयार हो. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहात का? तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, आई, मी पूर्णपणे तयार आहे हे सर्व घेण्यासाठी तशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे खूप मोठे स्वप्न आता पूर्ण होणार आहे, कारण तू आजपर्यंत त्या स्वप्नासाठी खूप कष्ट घेतले आहेस, खूप मेहनत केली आहेस, खूप शत्रूंचा त्रास तू सहन केला आहेस, पण आजपर्यंत तुझे ते स्वप्न पूर्ण झाले नाही. पण बाळा, यापुढे नाही, कारण ब्रह्मांडाच्या शक्तीने आता तुझा हात पकडला आहे ना. मग आता चिंता करू नकोस. आता स्वप्नच काय, सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य होते का? नाही बघ. स्वामी म्हणतात, बाळा, फक्त यापुढे या क्षणापासून मनामध्ये चांगले सकारात्मक विचार आणा. कोणत्याही कार्याची सुरुवात सकारात्मक विचारांनीच करा, कारण जेव्हा तुम्ही कुठलेही कार्य नकारात्मक विचारांनी करता तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये हवे तसे यश प्राप्त होत नाही. आणि मग तुम्ही आम्हाला म्हणत बसता की स्वामी माऊली, मी एवढे प्रयत्न करूनही मला यश का प्राप्त होत नाही? कारण बाळा, तुमचे त्यामध्ये कष्ट भरपूर असतात, पण तुमच्या मनामध्ये जे काही नकारात्मक विचार असतात आणि त्या नकारात्मक विचाराद्वारे जी काही कृती तुम्ही करताना त्यामुळे तुम्हाला हवे तसे यश प्राप्त होत नाही. त्यामुळे तुम्हाला जर कुठल्याही कार्यामध्ये उंची प्राप्त करायची असेल, यश प्राप्त करायचे असेल, तर तुम्हाला नकारात्मक विचार सोडून देऊन मनातील अहंकाराला थारा न देता सकारात्मक विचार मनामध्ये ठेवून ते कार्य पूर्ण करण्याची गरज आहे. हो बाळा, आता त्या शत्रूंची तुला चिंता करण्याची गरज नाही. तुझ्या त्या जवळच्या लोकांवर आता अंधविश्वास ठेवू नकोस. बाळा, यापुढे तू स्वतःची काळजी घे, कारण लोक तुझ्या चांगल्या स्वभावाचा, तुझ्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेत आहेत आणि याच तुझ्या स्वभावाने आजपर्यंत तुला खूप त्रास दिला आहे. म्हणूनच कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवताना खूप शांतपणे विचार करा की ही व्यक्ती या माझ्या विश्वासाला पात्र आहे की नाही. एकदा आपल्या अंतर्मनामध्ये डोकावून पहा आणि मगच त्या व्यक्तीवर विश्वास ठेवा. तेव्हा जाऊन बाळा, तुम्हाला कुठल्याही गोष्टींचा त्रास होणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप शुभ आहे. आता तुझ्या मनातील ती आर्थिक चिंता जी आहे, जी खूप दिवसांपासून पूर्ण झाली नाही, आता महालक्ष्मीच्या कृपेने ती पूर्णत्वास येणार आहे. तुमच्या शांततेचा अर्थ असा नाही की तुम्ही कमकुवत आहात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही शहाणे आहात.
याचा अर्थ असा आहे की तुम्ही शिस्तबद्ध आहात. याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमची ऊर्जा कामातच गुंतवण्याचा निर्णय घेतला आहे, कारण शेवटी निकाल शब्दांपेक्षा जास्त बोलू शकतो. आणि जेव्हा निकाल येतील तेव्हा माझ्यावर विश्वास ठेवा, ते निर्विवाद असतील. आता हे समजून घ्या की शांततेत कठोर परिश्रम करणे म्हणजे एकाकी काम करणे नाही. याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतःला जगापासून दूर करता किंवा पाठिंबा नाकारता. याचा अर्थ तुम्ही तुमचा आत्मविश्वास काळजीपूर्वक निवडता. तुम्ही तुमचा दृष्टिकोन फक्त त्यांच्यासोबत शेअर करता जे तुम्हाला ते तयार करण्यास मदत करू शकतात, त्यांच्यासोबत नाही जे ते तोडतील. याचा अर्थ तुम्ही एक वर्तुळ जोपासता जे तुम्हाला प्रेरणा देते आणि आव्हान देते, असे नाही जे तुम्हाला शंका किंवा विचलित करून टाकते. शांतता ही एक सीमा आहे, अडथळा नाही. ती लक्ष केंद्रित करण्याचा पाया आणि महानतेचे जन्मस्थान आहे. तुम्ही खूप लोक पाहता की त्यांनी पोस्ट केलेले काम पूर्ण करण्यापूर्वीच ते प्रमाणीकरण शोधण्याच्या सापळ्यात अडकतात. ते बढाई मारतात, ते पहिले पाऊल उचलण्यापूर्वीच त्यांच्या योजना जगासमोर मांडतात. पण जेव्हा तुम्ही जगाला तुमच्या योजना सांगता, तेव्हा तुम्ही मते आणि मते आमंत्रित करता. माझ्या मित्रा, स्वस्थ आहेत, ते भरपूर आहेत आणि ते अनेकदा चुकीचे असतात. दुसऱ्याच्या मर्यादित विजन क्लाउडला तुमची अमर्याद क्षमता तुमचे डोके खाली ठेवू देऊ नका. तुमच्या योजना जवळ ठेवा आणि तुमचे निकाल ही एकमेव घोषणा असू द्या. शांततेत काम करा. करण्याचे सौंदर्य असे आहे की ते तुम्हाला तात्काळ परिणामांच्या दबावापासून मुक्त करते. जेव्हा कोणीही काय करत आहात हे कोणालाही माहीत नसते, तेव्हा कोणीही तुमच्याकडून काहीही अपेक्षा करत नाही. तेव्हा तुम्ही तुमचा वेळ काढून तुमची कला परिपूर्ण करू शकता आणि टिकणारे काहीतरी तयार करू शकता. कारण येथे आहे सत्य, खरे यश एका रात्रीत बांधले जात नाही. ते विटांनी बांधले जाते, दिवसेंदिवस. अशा वेळी जेव्हा कोणीही पाहत नाही, तेव्हा ते सातत्यपूर्ण प्रयत्नांचे, अथक लक्ष केंद्रित आणि महानता प्राप्त करण्याच्या तुमच्या क्षमतेवर अढळ विश्वासाचे परिणाम आहे. जेव्हा तुम्ही शांतपणे काम करता, तेव्हा तुम्ही एक प्रकारची आंतरिक शक्ती विकसित करता, जी कोणीही तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. तुम्ही स्वतःवर अवलंबून राहण्यास, तुमच्या अंतःप्रेरणेवर विश्वास ठेवण्यास आणि टाळ्या किंवा मान्यता न घेता आव्हान तोंड देण्यास शिकता. तुम्हाला फक्त एकच मान्यता हवी आहे, ती म्हणजे तुम्ही ते दिले याचे समाधान. हे वर्ष असे होऊ द्या जे तुम्ही सर्वांना आश्चर्यचकित कराल. हे वर्ष असे होऊ द्या जे तुम्ही अनपेक्षित कराल.
हे वर्ष तुम्ही जगाच्या आवाज आणि गोंधळाच्या वर उठता. शांतपणे इतके कठोर परिश्रम करा की जेव्हा तुम्ही शेवटी यशस्वी व्हाल, तेव्हा जगाकडे तुम्ही त्याबद्दल ओरड केल्याबद्दल नाही, तर तुमचे यश इतके निर्विवाद आहे की ते स्वतःच बोलते. आणि जेव्हा ते विचारतात की तुम्ही ते कसे केले, ते हसून तुमच्या कामाला बोलू द्या. मी तुम्हाला अशा शक्तिशाली कामाची आठवण करून देतो जे तुम्ही कोणीही नसताना केले आहे. तेव्हा तुम्ही केले पाहणे हे तुमचे व्यक्तिमत्व परिभाषित करते. गर्दी जय जयकार करत असताना दिसणे सोपे असते. प्रेक्षक असताना दडपणे सोपे असते, पण the quiet मोमेंट्समध्ये तुम्ही कोण आहात? जेव्हा फक्त तुम्ही असता, तेव्हा तुमची दृष्टी असते आणि शांतता असते. तेव्हाच चारित्र्य निर्माण होते. प्रेरणा कमी होते, तेव्हा शिस्त लागते. आणि यावर्षी तुम्हाला त्या शांततेला तुम्हाला असाधारण काहीतरी बनवू द्यावे लागेल. जे तुम्ही पाहता, जगाला तुमची प्रत्येक हालचाल जाणून घेण्याची आवश्यकता नाही. जगाला तुमची प्रक्रिया पाहण्याची आवश्यकता नाही. फक्त तुमच्या निकालांचा प्रभाव अनुभवण्याची आवश्यकता आहे. वेळ येण्यापूर्वी पाहिले जाण्याची काळजी करणे थांबवा. तुम्ही काहीतरी सिद्ध करण्यासारखे बनवण्यापूर्वी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करण्याची ऊर्जा वाया घालवणे थांबवा. कारण तुम्ही इतरांना तुमची किंमत पटवून देण्यात घालवता, तो प्रत्येक क्षण म्हणजे त्या कामातून चोरीला जाणारा क्षण आहे, जो तुम्हाला खरोखर पात्र बनवेल. तुमची शक्ती अशा प्रकारे देऊ नका. ते जवळ ठेवा, ते पवित्र ठेवा. आणि यावर्षी तुमच्या कलाकुसरीत सर्व काही उतरणे वेगळ्या पद्धतीने पुढे जाण्याचे वचन द्या. तुमचे ध्येय जाहीर करू नका, त्यांच्यावर कृती करा. तुमचे स्वप्न स्पष्ट करू नका, ते बांधा. तुमच्या कृती इतक्या स्पष्टपणे बोलू द्या की कोणताही स्पष्टीकरणाची आवश्यकता नाही. सत्य हे आहे की जगातील सर्वात शक्तिशाली लोक सर्वात जास्त आवाजात नसतात. ते सर्वात हेतुपुरस असतात. ते लक्ष वेधण्यात त्यांचा वेळ वाया घालवत नाही. ते त्यांची ऊर्जा काहीतरी इतके प्रभावी बनवण्यात वापरतात की लक्ष देणे अपरिहार्य बनते. यावर्षी तुम्ही इतके केंद्रित करावे अशी माझी इच्छा आहे की इतके वचनबद्ध व्हावे की तुमच्या महानतेच्या शोधात इतके अथक व्हावे की जग मदत करू शकत नाही. पण लक्षात ठेवा की शांतपणे कठोर परिश्रम करणे म्हणजे धीर विकसित करणे. हे देखील आपण त्वरित समाधानाच्या जगात राहतो, जिथे प्रत्येकाला कालचे निकाल हवे असतात.
पण तुम्ही ज्या प्रकारचे यश मिळवता त्या प्रकारचे जे टिकते, अशा प्रकारचे जे महत्त्वाचे आहे, त्यासाठी वेळ लागतो. लवचिकता लागते, विश्वास न गमावता अडथळे सहन करण्याची क्षमता लागते. प्रगती अदृश्य असतानाही पुढे जात राहण्यासाठी. कारण येथे एक गोष्ट आहे, प्रगती नेहमीच जोरात नसते. ती नेहमीच चमकदार नसते. कधी कधी ते एक सूक्ष्म बदल असते, एक शांत प्रगती, एक पाऊल पुढे, जे फक्त तुम्ही पाहू शकता. परंतु ते छोटे मुख विजय आहेत, जे तुम्ही कोणाबरोबरही शर्यतीत नाही आहात, पण स्वतःला विसरून जा इतर काय करत आहेत हे साध्य करा, किंवा म्हणा की त्यांचा मार्ग तुमचा मार्ग नाही. यावर्षी त्यांची वेळ तुमची वेळ नाही. तुमच्या स्वतःच्या वेगाने धावण्यावर लक्ष केंद्रित करा. शांतता, तुलना, शंका आणि विचलितता तुमच्या मार्गात राहतात. तुमच्या दृष्टीवर लक्ष ठेवा आणि प्रक्रियेवर विश्वास ठेवा. कारण सत्य ही एकमेव स्पर्धा आहे जी महत्त्वाची आहे. ती म्हणजे आज तुम्ही कोण आहात आणि तुमच्यात कोण बनण्याची क्षमता आहे यामधील स्पर्धा. आणि मी तुम्हाला शांततेबद्दल काहीतरी वेगळे सांगू इच्छिते. ते तुमचे रक्षण करते, ते तुमच्या शांतीचे रक्षण करते, तुमची ऊर्जा आणि तुमचा वेग. जेव्हा तुम्ही तुमचे ध्येय खाजगी ठेवता, तेव्हा तुम्ही नकारात्मकतेच्या टीकेमुळे किंवा मत्सराने रुळावरून घसरण्याची शक्यता कमी असते. शांततेत काम करताना तुम्ही स्वतःला अशा लोकांच्या मतांपासून वाचवा ज्यांना तुमचे दृष्टी समजत नाही. आणि मग मला स्पष्ट करू द्या की बहुतेक लोक तुमची दृष्टी समजणार नाही. ते ठीक आहे, ती त्यांची दृष्टी नाही, ते तुमचे आहे. ते जोपासण्याची जबाबदारी तुमची आहे. यावर्षी त्याचे रक्षण करा आणि ते जिवंत करा. तुमचे शांतता तुमची ताकद बनू द्या, ती जागा असू द्या जिथे तुम्हाला सापडेल स्पष्टता, जिथे तुम्ही तुमचे कौशल्य सुधारता आणि जिथे तुम्ही काहीतरी असाधारण निर्माण करता. ते लक्षात ठेवा, सर्वात शक्ती वादळे एकाने सुरू होतात. कुजबूज करा, सर्व चित्त थरारक उत्कृष्ट कृती एकांतात तयार होतात आणि सर्वात अस्थिर शक्ती शांततेत जन्माला येतात. त्यामुळे शांततेला घाबरू नका. त्याला आलिंगन द्या, त्याला इंधन देऊ द्या, तुम्हाला इंधन देऊ द्या, ते तुमच्यात रूपांतरित होऊ द्या आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा तुमचे यश स्वतःसाठी बोलू द्या. मी तुम्हाला लक्ष केंद्रित करण्याबद्दल काहीतरी सांगते. सत आवाज आणि विचलिततेच्या या जगात लक्ष केंद्रित करणे ही एक दुर्मिळ वस्तू आहे. कठोर परिश्रम करणे पुरेसे नाही.
तुम्हाला हुशारीने काम करावे लागेल, तुम्हाला अचूकतेने काम करावे लागेल. आणि शांतता ही अशी जागा आहे जिथे लक्ष केंद्रित होते. जेव्हा तुम्ही आवाज काढून टाकता, विचलित करणारे घटक आणि अंतहीन बडबड, तुम्ही स्पष्टतेसाठी जागा तयार करता. तुम्ही तुमचे ध्येय अधिक स्पष्टतेने पाहू शकता, तुमचे पाऊल अधिक धोरणात्मकपणे नियोजित करा आणि यावर्षी अतुलनीय तीव्रतेच्या पातळीसह अंमलात आणा. फक्त कठोर परिश्रम करण्याचे ध्येय ठेवू नका. लेझर शार्प सह काम करण्याचे ध्येय ठेवा. लक्ष केंद्रित करा. हे समजून घ्या की प्रत्येक जण तुमच्या शांततेचा उत्सव साजरा करणार नाही. काही लोक ते कमकुवतपणा समजतील. काहींना वाटेल की तुम्ही पडला आहात किंवा तुम्ही प्रयत्न करणे थांबवले आहे. त्यांना काय हवे आहे ते विचारू द्या. त्यांची मते तुमचा प्रवास परिभाषित करू नका. तुमची शांतता त्यांचे काम नाही. आणि जेव्हा ते शेवटी तुमच्या श्रमाचे परिश्रम परिणाम पाहतात, तेव्हा त्यांच्या शंका कौतुकात किंवा मत्सरात विरघळतील. तुम्ही काहीही असो, काहीही असो, त्यांच्या मान्यतेसाठी काम करत नाहीस. तू तुझ्या भविष्यासाठी काम करत आहेस. तुझा वारसा, तुझा उद्देश. शांतता तुला नम्रता शिकवते. जेव्हा तू सत्य मान्यता मिळवण्याचा प्रयत्न करत नाहीस, तेव्हा तू कामाचेच कौतुक करायला शिकतोस. तू प्रक्रियेतच समाधान शोधायला शिकतोस, फक्त परिणामच नाही. आणि ते महत्वाचे आहे, कारण प्रक्रिया म्हणजे जिथे जादू घडते. प्रक्रिया म्हणजे जिथे तू वाढतोस, जिथे तू शिकतोस, जिथे तू ज्या यशासाठी प्रयत्नशील आहेस ते मिळवण्यास सक्षम व्यक्ती बनतोस. घाई करू नकोस. पावले चुकवू नकोस. प्रत्येक आव्हानाला स्वीकार. प्रत्येक अपयशाला आणि अनिश्चिततेच्या प्रत्येक क्षणाला. ते सर्व प्रवासाचा भाग आहेत आणि ते सर्व तुला अशा व्यक्तींमध्ये आकार देत आहेत ज्याला तू यावर्षी बनायचे आहेस. मला तुझ्या शिस्तीच्या प्रेमात पडायचे आहे. शिस्त ही तुमची स्वप्ने आणि तुमच्या वास्तवातील पूल आहे. जर नशिबात असेल तर मग प्रयत्न कशाला करायचे असा विचार करू नका. काय माहीत, तुमच्या नशिबात हेच लिहिले असेल. प्रयत्न केल्यावरच मिळेल. क्रोध मूर्खपणापासून सुरू होऊन पश्चातापावर नष्ट होतो. जो व्यक्ती स्वतःच्या क्रोधावर नियंत्रण ठेवतो त्याला यश प्राप्त होतं. शहाणी व्यक्ती शहाणपणामुळे शांत बसते आणि मूर्खाला वाटतं की ती त्याला घाबरून शांत बसली आहे. कर्ज, शत्रू आणि आजारपण यांना कधीच कमी समजू नका. शक्य असल्यास त्यांना आपल्याजवळ फिरकूही देऊ नका.
प्रतिकूलतेपासून, संघर्षातून येते. तुम्हाला काय माहिती आहे? समस्या अशी आहे की तुमच्यातील कमकुवत आवृत्ती सामान्यपणाला आवडते. ती फक्त टिकून राहण्यात समाधानी असते. परंतु मी तुम्हाला सांगतो की फक्त टिकून राहिल्याने तुम्हाला आयुष्यात पात्र असलेल्या सर्व गोष्टी हिरावून घेतल्या जातील. तुम्हाला येथे सरासरी राहण्यासाठी ठेवण्यात आले नव्हते. तुम्हाला गर्दीत मिसळण्यासाठी तयार केले गेले नव्हते. परंतु तुमची ती कमकुवत आवृत्ती तुमच्या कानात कुजबुजते, सेटल होणे ठीक आहे. दोन हजार पंचवीस मध्ये कधीही नाही. तुम्हाला तो आवाज बंद करण्याची गरज नाही आणि ते करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आता आत कुठेतरी खोलवर कृती करणे. तुमच्याकडे एक योद्धा आहे. तुमच्याकडे स्वतःची एक आवृत्ती आहे जी धाडसी आहे, अढळ आहे. पण तुमची ती आवृत्ती जोपर्यंत तुम्ही कमकुवत बाजूला अन्न देत राहता तोपर्यंत संधी मिळत नाही. योद्धा आरामात वाढत नाही, योद्धा युद्धात वाढतो. म्हणून मी तुम्हाला विचारतो की लढाया काय आहेत? तुम्ही कोणत्या आव्हानांना तोंड देण्यास खूप घाबरला आहात? कारण प्रत्येक वेळी तुम्ही धावता तेव्हा तुम्ही तुमच्या कमकुवत आवृत्तीला जिंकू देत आहात. प्रत्येक वेळी तुम्ही त्याला जिंकू देत आहात. तुम्ही तुमच्या पात्रतेच्या जीवनापासून दूर जात आहात. आणि चला भीतीबद्दल बोलूया, कारण तीच साखळी तुम्हाला दाबून ठेवते. तुमची कमकुवत आवृत्ती भीतीवर भरभराट होते. अपयशाचे भय, नाकारण्याचे भय, अज्ञाताचे भय. पण मी तुम्हाला भीतीबद्दल काहीतरी सांगतो, ती एक भ्रम आहे. भीती ही एक कहाणी आहे, तुम्ही स्वतःला सांगता. एक अडथळा जो तुम्ही अस्वस्थता टाळण्यासाठी उभा करता. तुमच्यातील मजबूत आवृत्ती ती भीती पाहते आणि त्यातून सरळ चालते. भीतीचा अर्थ थांबत नाही. भीती म्हणजे जा याचा अर्थ असा आहे की दुसऱ्या बाजूला काहीतरी आहे ज्याचा पाठलाग करण्यासारखा आहे. त्यामुळे भीतीला तुमचे निमित्त बनवू देणे थांबवा. ती तुमची प्रेरणा असू द्या. तुम्हाला माहीत आहे की तुम्ही तुमची ती कमकुवत आवृत्ती संशयावर भरभराट होते, ते तुमच्या मनात अनिश्चिततेचे बीज पेरते आणि तुम्हाला खात्री पटवून देते की तुम्ही पुरेसे चांगले नाही, पुरेसे हुशार नाही, पुरेसे मजबूत नाही. परंतु मी तुम्हाला सांगतो की ही शंका खोटी आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही स्वतःवर शंका घेता तेव्हा तुम्ही तुमच्या त्या कमकुवत आवृत्तीला शक्ती देत आहात.
तुम्ही त्याला तुमच्या निवडी, तुमच्या कृती, तुमचे भविष्य ठरवू देत आहात. पण हे सत्य आहे, यशस्वी होण्यासाठी तुमच्यात जे काही आहे ते तुमच्यात आहे. तुमच्याकडे प्रतिभा आहे, धैर्य आहे, दृढ निश्चय आहे. तुमच्यात ज्याची कमतरता आहे तो म्हणजे विश्वास. विश्वास हा एक पर्याय आहे. तुमच्या कमकुवत आवृत्तीशी दयाळूपणे वागणे थांबवा. प्रत्येक गोष्टीचा जसा आरंभ असतो त्याचप्रमाणे त्याचा शेवटही असतो. ही गोष्ट तुम्ही नेहमी मनात ठेवली की तुमच्या मनाला नक्कीच शांतता मिळेल. दुःखाचे मूळ कारण हे आसक्ती आहे. तुम्ही कोणाशी तरी खूपच जोडले गेलेले असता, त्यामुळे तुम्हाला अधिक दुःख होते. संत तुकाराम महाराज म्हणतात, तीळ जाळी, तांदूळ कामक्रोध, तैसे चिखळ. तुम्ही तुमच्या स्वतःच्या हव्यासापोटी होम हवन करत असता, त्यामध्ये तुम्ही तीळ तांदूळ टाकत असता. होमाला आहुती देऊन तुम्ही अग्नीमध्ये तीळ तांदूळ टाकता, तर मग तुम्ही तुमच्याकडील राग का बरं तसा तुमच्याकडेच ठेवू देता? तुम्ही तुमचा राग सुद्धा आहुती देऊन टाका. तुम्ही तुमचा राग ठेवून काय फायदा? होमाला तीळ तांदूळ आहुती देऊन रागही देऊन टाका. राजा निराश झाला. खूप प्रयत्नानंतर पाणी मिळाले होते आणि तेही पक्षाने पाडले. परंतु आता काय होऊ शकते असा विचार करून परत त्या रिकाम्या द्रोणाला भरू लागतो. खूप मेहनतीनंतर पुन्हा ते द्रोण परत भरते आणि राजा परत आनंदी होऊन जातो त्या पाण्याला प्यायला. द्रोण तोंडाजवळ घेतो तर तो बसलेला आवाज करत येतो आणि द्रोणाला झडप मारून पाणी पाडून परत समोर बसतो. असे दोन तीन वेळा होते. आता राजा हताश होऊन क्रोधित होतो. इतक्या परिश्रमाने पाणी एकत्र केल्यावर वही हा दुष्ट पक्षी असा वागतोय. आता मी याला सोडणार नाही. आता हा जेव्हा परत येईल तेव्हा याला संपवून टाकेल असं तो मनातल्या मनात ठरवतो. राजा आपल्या हातात चाबूक घेऊन परत त्या द्रोणाला भरू लागतो. खूप वेळेनंतर त्या द्रोणात पाणी भरते. राजा पिण्यासाठी त्या द्रोणाला उंच करतो आणि तो परत आवाज करत जसा त्या द्रोणाला झडप मारण्यासाठी जवळ येतो तसेच राजा चाबूक पोपटावर मारतो आणि त्या पोपटाचे प्राण घेतो. आता राजा विचार करतो की या पोपटापासून तर पिच्छा सुटला, परंतु असे थेंब थेंब करून कधीपर्यंत द्रोण भरू आणि कधी माझी तहान विझवेल, म्हणून जिथून हे पाणी पडत आहे तिथे जाऊन पटकन पाणी भरतो असा विचार करून तो राजा त्या फांदी जवळ जातो जिथून पाणी पडत होते.
तिथे जाऊन राजा बघतो तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण त्या फांदीवर एक भला मोठा अजगर झोपलेला होता आणि त्या अजगराच्या तोंडातून लाळ पडत होती. राजा ज्याला पाणी समजत होता ती अजगराची विषारी लाळ होती. राजाला पश्चाताप होऊ लागतो. हे देवा, मी हे काय केलं? जो पक्षी सतत मला विष पिण्यापासून वाचवत होता, क्रोधामुळे मी त्यालाच मारून टाकलं. मी संतांच्या सांगितलेल्या उत्तम क्षमामार्गाचा स्वीकार केला असता, आपल्या रागावर नियंत्रण ठेवलं असतं, तर हे माझ्या हितकारक निर्दोष पक्षाचा जीव गेला नसता. हे देवा, मी किती नकळत मोठं पाप केलं आहे. राजा दुःखी होतो. म्हणून म्हणतात की क्षमा आणि दया हे असणारा खरा वीर असतो. रागात व्यक्ती दुसऱ्यासोबत आपल्या स्वतःचे खूप नुकसान करून घेतो. राग ते विष आहे ज्याची निर्मिती अज्ञानतेमुळे होते आणि अंत पश्चातापाने होतो. म्हणून नेहमी रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे. अतिराग आणि भीक माग ही मराठीतील म्हणच बरेचसे काही बोलून जाते. रागावर नियंत्रण ठेवले चांगले. स्वामी भक्त हो, स्वामी भक्तांचा कधीच अडत नाही. कुठलंही काम स्वामी भक्तांचा अडत नाही, कधीच कुठलंही काम, कारण भक्तांच्या मुखावर सदैव असते श्री स्वामी समर्थ नाम. भक्तांच्या मुखावर सदैव असते श्री स्वामी समर्थ नाम. घरात जर स्वामी महाराजांचा म्हणजेच या ब्रह्मांड नायकाचे नाम घेणारी एखादी जरी व्यक्ती असेल, स्वामींच्या नामाची ज्योत जर आपल्या घरात असेल ना, तर आपल्या घरात उजेड देखील श्री स्वामी समर्थ नामाचाच पडत असतो. आणि आपल्याही घरामध्ये स्वामींच्या नामाचा उजेड करावा असं वाटत असेल तर कमेंटमध्ये गॉड is supreme असं टाईप करा. अरे रंगुनी रंगात साया रंग वेगळा, भक्तीचा रंगोनी रंगात साया रंग वेगळा. भक्तीचा सप्तरंगी होते. जीवन लाभता आशीर्वाद स्वामींचा, लाभता आशीर्वाद स्वामींचा. अरे म्हणूनच तुला सांगते, आमच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हायला. तुझ्या संसाराचा रहाट गाडा हा चालूच राहणार आहे. सकाळपासून रात्री झोपेपर्यंत तुझ्या डोक्यात फक्त आणि फक्त तुझ्या संसाराचे विचार असतात आणि ते करणं चुकीचं नाही, कारण तू संसारात आहेस तर तुझ्या संसाराची जबाबदारी देखील तुझ्यावर आहे आणि ती जबाबदारी तुला योग्य पद्धतीने पार पाडायचीच आहे. पण त्यासोबतच जर तू अध्यात्माची निवड केलीस, अध्यात्माशी तू एकरूप झालास, तर निश्चितपणे तुझ्या संसारातील अडचणी कमी करण्यासाठी तुझी ही स्वामी माऊली तुला सहाय्य करणार आहे. म्हणून संसार करता करता परमार्थ साधण्याचा देखील तू पुरेपूर प्रयत्न कर. आणि परमार्थ साधण्यासाठी तुला खूप काही करण्याची गरज नाही.
तुला एका ठिकाणी तप करण्याची गरज नाही. तुला फक्त गरज आहे ती दोन शब्दांची, नामाची. तू.